नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गावाकडील पद्धतीची अस्सल संक्रांत भोगी स्पेशल मिक्स भाजी आणि त्यासोबत खाण्यासाठी बाजरीची भाकर, तेही तीळ लावून बनवलेली मिक्स भाजी खाल्ल्याने शरीराला फायदे तर होतात आणि ही एक पारंपरिक पद्धत आहे. संक्रांतीच्या वेळेस खूप मान असतो या भाजीचा, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मिक्स भाज्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी शंभर ग्रॅम वांगी घेतलेली आहे. मी वांगी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे आणि वांगी कट करताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपली वांगी काळी पडत नाही. त्यानंतर एक बटाटा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. एक वाटी फ्रेश मटर, एक वाटी बोरं, एक वाटी वालाची शेंगा, एक वाटी कच्ची शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ, एक वाटी पेरू घेतलेला आहे अशा प्रकारे कट करून, एक वाटी गाजर घेतलेला आहे, एक वाटी फ्रेश हरभरा घेतलेला आहे, एक वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन चम्मच तीळ, तीन चम्मच धने, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच खोबरं, तीन लवंगा, चार मिरे, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो, एक कांदा, एक वाटी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद. प्रथम आपल्याला मिक्स भाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. त्यासोबतच खोबरं, त्यानंतर तीळ, धने, मिरे, लवंगा, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. आता आपल्याला याची एक स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मिक्स भाजीसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही इथे एक गोष्ट ऑब्झर्व केलेली असेल, मी मिक्स भाजी बनवताना कुठल्याही आर्टिफिशियल मसाल्याचा वापर केलेला नाही, कारण आज आपण गावाकडील पद्धतीची मिक्स भाजी बनवणार आहोत आणि गावाकडे आर्टिफिशियल मसाल्याचा फार कमी प्रमाणामध्ये वापर केला जातो. त्यामुळे इथे मी सर्व नॅचरल साहित्य घेतलेले आहे. ही भाजी फक्त भोगीच्या वेळेस केली जाते संक्रांतीसाठी. आता आपल्याला मिक्स भाजी बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पाच ते सहा चम्मच ऑइल टाकलेला आहे. आता आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि आपल्याला कांदा छान गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे इथे. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान गोल्डन झालेला आहे. या स्टेजला आपल्याला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो पण छान मेल्ट झालेला आहे. या स्टेजला आपल्याला हळद ॲड करून घ्यायची आहे. हळद छान मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपण तयार केलेली मसाल्याची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, मसाल्याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. या स्टेजला आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी मसाल्याचंच पाणी ॲड करणार आहे. आता आपल्याला हे पाणी पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला पूर्णपणे परतून झालेला आहे. या स्टेजला आपल्याला आता यामध्ये वांगे ॲड करून घ्यायचे आहे. त्यासोबतच बटाटे ॲड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. आता मी इथे फ्रेश हरभरा ॲड करून घेणार आहे. त्यानंतर फ्रेश मटर, वालाच्या शेंगा, पेरू, गाजर, बोरं, कच्चे शेंगदाणे, तीळ. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी भाजीमध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहे टाकण्यासाठी. गरम पाणी वापरल्यामुळे भाजी पण टेस्टी बनते आणि लवकर शिजते पण. आता आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान. भाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. आता एकदा मिक्स करून घेते. आता आपल्याला भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि छान भाजी शिजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपली संक्रांत भोगी स्पेशल मिक्स भाजी तयार झालेली आहे. भाजीला किती छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप टेस्टी भाजी लागते ही. आता यावर मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे, म्हणजे अजून जास्त टेस्ट वाढेल. आता आपल्याला कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे एकदा.
ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता आपली भाजी तयार झाली आहे. आता यासोबत खाण्यासाठी मी बाजरीची भाकर पण तुम्हाला करून दाखवणार आहे. आता आपली भोगी स्पेशल मिक्स भाजी तयार झालेली आहे. आता कोमल आपल्याला मिक्स भाजीसोबत खाण्यासाठी बाजरीची भाकर करून दाखवणार आहे.
त्यासाठी आपण बाजरीची भाकर बनवायला स्टार्ट करूया. सर्वात प्रथम आपण पीठ या प्लेटीमध्ये घ्यायचं, चवीनुसार मीठ, थोडीशी तीळ घ्यायची आपल्याला. आता मी सर्वात प्रथम पाणी टाकून थोडं थोडं पीठ मळून घेणार आहे. लागेल तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. मीठ यामुळे टाकलं मी यामध्ये की बाजरीच्या भाकरीला खूप चव लागते. आता आपलं पीठ भाकर बनवण्यासाठी तयार झालं आहे. इथे मी थोडीशी तीळ टाकून घेणार आहे आणि त्यावरती पीठ ठेवायचं असं. परत थोडीशी तीळ घेते मी. आता दुसऱ्या साईडकडून आपण तीळ लावून घेऊ. हे बघा, दोन्ही साईडकडनं मी तीळ लावली. आता थोडंसं पीठ घेते. आता आपल्याला भाकर थापून घ्यायची. थोडंसं हाताला पीठ लावायचं म्हणजे आपली भाकर आपल्या हाताला चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता आता आपली भाकर तयार झाली आहे. आता आपला तवा गरम झाला आहे. आता आपण भाकर शेकून घेऊया. त्यावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आता हे पाणी आपल्याला सुकून द्यायचं, तेव्हाच पलटी मारायची भाकर. आता भाकरीवरचं पाणी सुकलेलं आहे. आता आपण भाकर पलटी मारून घेऊ.
आता आपल्याला भाकर खालच्या साईडने चांगली शेकून घ्यायची आहे, तेव्हाच आपल्याला पलटी मारायची आहे. आता आपण चेक करूया आपली बाजरीची भाकर शेकलेली आहे का नाही. हे बघा, इकडनं शेकलेली आहे. आता आपल्याला इकडनं शेकून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपली भाकर किती छान फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता आता आपली बाजरीची भाकर छानपैकी शेकलेली आहे दोन्ही साईडने. त्यामुळे मिक्स भाजीसोबत खाण्यासाठी ही बाजरीची भाकर नक्की बनवा. मस्तपैकी संक्रांत भोगी स्पेशल मिक्स भाजी आणि बाजरीची भाकर तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.